मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी budget2025-26 हे जाहीर केलेलं आहे आणि त्यामध्ये जे काही मध्यमवर्गीय असतील, ज्यांच्या उत्पन्न 12 लाख रुपयापर्यंत असेल, अशा जे 12 लाख रुपयाची कमाई करणारे त्यांचं उत्पन्न करमुक्त केल्या जाणार आहे अशी चर्चा सुरू आहे. परंतु बऱ्याचशा वर्गाकडून अशा प्रश्न आहेत की नेमकं 12 लाख रुपयाचं उत्पन्न करमुक्त कसं होणार आहे, कारण त्यांनी जर जे काही नवीन स्लॅब घोषित केले आहे त्यानुसार त्यांना समजत नाही की नेमकं 12 लाख रुपये उत्पन्न करमुक्त कसं होणार आहे. तर ते नेमकं कसं होणार आहे ते एक तुम्हाला मी उदाहरणासहित या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती सर्वप्रथम आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, मी विलास उपासे, माहिती कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, 12 लाख रुपयापर्यंतची कमाई करमुक्त केली आहे. यात 75 रुपयाची स्टँडर्ड डिडक्शन जर जोडले तर 12.75 लाख रुपयापर्यंतचं कर उत्पन्न हा कर भरावा लागणार नाही. चला तर जाणून घेऊया की 12.75 लाखापर्यंतची कमाई करमुक्त कशी होईल आणि याचा फायदा तुम्हाला कसा मिळणार आहे. त्यापूर्वी आपण सध्या नवीन कर प्रणालीनुसार जी पर्सेंटेज आहे ती बघूया की 0 ते 4 लाखापर्यंत उत्पन्नावर कुठलाही कर लागणार नाही आहे. 4 ते 8 लाख रुपयावर 5% कर लागेल, 8 ते 12 लाख रुपयावरती 10% कर लागेल आणि 24 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर 30% कर भरावा लागणार आहे. तर आता महत्त्वाचा प्रश्न आहे की 12.75 लाखाची कमाई करमुक्त कशी होणार आहे. तर मित्रांनो, आयकर एक कायद्याच्या नुसार कलम 87 या अंतर्गत करदात्यांना एक टॅक्स रिबेट मिळते. रिबेट म्हणजे जी सवलत मिळते ती पूर्वी जुन्या कर प्रणालीमध्ये 12,500 रुपये होती, ती आता नवीन कर प्रणालीसाठी 60,000 रुपये करण्यात आलेली आहे. म्हणजे याचा जवळपास असा अर्थ होतो की जर तुम्ही 60,000 रुपयापेक्षा कमी जर कर भरत असाल तर याचा अर्थ तुम्हाला कर भरायची गरज लागणार नाही. तर एक उदाहरणाद्वारे मी तुम्हाला हे समजून सांगणार आहे. समजा 0 ते 4 लाख उत्पन्न असेल तर करमुक्त आहे, पण 4 ते 8 लाख रुपयावर उत्पन्न तुम्ही 5% कर द्यावा लागणार आहे. जर यामधून 75,000 रुपये स्टँडर्ड डिडक्शन मायनस केलं तर राहिलेल्या रकमेवरती 5% म्हणजे 20,000 रुपये तुम्हाला कर भरावा लागतो. जर तुमचं उत्पन्न 8 ते 12 लाख रुपयापर्यंत असेल आणि त्यावर जर 10% कर भरावा लागत असेल तर स्टँडर्ड डिडक्शन मायनस केल्यानंतर उरलेल्या रकमेवरती तुम्हाला 10% केला तर 40,000 रुपये रक्कम भरावी लागते. म्हणजे 12 लाख रुपयापर्यंत जर तुम्ही 4 ते 12 लाख रुपयापर्यंत जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला जवळपास 60,000 रुपये कर लागणार आहे. परंतु जे काही 87 नुसार रिबेट आहे ती 60,000 रुपयाची आहे यावर्षी, त्यामुळं 20,000 प्लस 40,000 60,000 रुपये म्हणजे 60,000 रुपये तुमचे मायनस होणार आहेत आणि सोबतच 75,000 रुपये स्टँडर्ड डिडक्शन मिळणार आहे. त्यामुळं 12,75,000 रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त होणार आहे. तर मित्रांनो, याचा नेमकं लाभ कसा घ्यायचा आहे? जर तुम्ही या स्लॅबमध्ये बसत असाल आणि तुम्ही जर कर भरत असाल तर तुम्हाला त्यानंतर एक 87 ए अंतर्गत टॅक्स रिबेट क्लेम करण्यासाठी income tax रिटर्न फाईल करावी लागणार आहे. तुमचा ITR file clear झाल्यानंतर रिबेटची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. म्हणजेच तुम्ही सुरुवातीला ही रक्कम तुमच्याकडून कटून घेणार आहे, परंतु शेवटी वर्षाच्या शेवटी तुम्हाला ही ITR claim केल्यानंतर तुम्हाला ही रिटर्न मिळणार आहे. म्हणजेच 12.75 हजार रुपयापर्यंत जे काही उत्पन्न आहे ते तुम्हाला करमुक्त होणार आहे. त्यामुळे नवीन कर प्रणाली अंतर्गत मध्यमवर्गीयांना मोठा फायदा होईल आणि अधिक लोक आयकर भरायला प्रोत्साहित होतील. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की तुम्हाला हे अगदी सामान्य वर्गांच्या लोकांना समजलेलं असणार आहे की नेमकं कॅल्क्युलेशन कसं असतं आणि हे उत्पन्न कसं करमुक्त होणार आहे. आणि अशाच नवनवीन माहितीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ इतका महत्त्वपूर्ण होता की तुमच्या जवळच्या मित्रांना जे बजेट समजू शकले नाहीत अशा सर्वांना नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.